या ठिकाणी कुसुंबी ग्रामपंचायत, नेहरू युवा मंडळ कुसुंबी यांच्या वतीनं
आणि बांधायचं. बस बस झालं.
मोबाईल काढा, चार्जिंग संपत आले माझे.
आणि महसूल कार्यालय अ, जावळी, तहसीलदार कार्यालय जावळी यांच्या वतीनं आज कुसुंबी येथे कुसुंबीचं मुख्य प्रवेशद्वार ते बाबा चौक या दरम्यान दुतर्फा काही स्थानिक झाडं, याच्यामध्ये फणस, जांभूळ, त्याच्यानंतर आपटा, चिंच, पेरू अ, या वनस्पती लागवड करण्याचं आज नियोजन केलं होतं.
पेरू.
सकाळपासून या ठिकाणी सगळे तरुण मंडळी, ग्रामस्थ मंडळ कुसुंबी, त्याच्यानंतर ग्रुप ग्रामपंचायत कुसुंबी, अ, त्याच्यामध्ये आमचे अ, कुसुंबी गावचे सन्माननीय तलाठी साहेब, करचे साहेब, त्याच्यानंतर अ, कुसुंबीचे डेप्युटी अ, सरपंच निवृत्ती मोरे, आमच्या ग्रामपंचायत सदस्या शालनताई गाडे, तसेच अ, कुसुंबी गावचे अ, पोलीस पाटील एकनाथ सुतार, अ, आमच्या डीसीसी बँकेचे अ, केळझर शाखेचे प्रमुख अ, आपले सूर्यकांत चिकणे आणि आमचे सातारा जिल् जिल्ह्याचे आपला गट कुठला साहेब? हा, आरपीआयचे गवई गटाचे जिल्हाध्यक्ष, पहिलं खरं म्हणजे त्यांचं नाव पहिलं घ्यायला पाहिजे होतं, पण अ, माफ करा साहेब, अ, संजयजी गाडे यांच्या समेत आणि आपले सगळे ग्रामस्थ मंडळी, आम्ही आज वृक्ष लागवडीचा कार्यक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. सकाळपासून झाड आणि अ, आताच आपल्या अ, नायब तहसीलदार काय त्यांचं नाव, भोसलेराव साहेब आणि सर्कल भोसलेराव साहेब हे येऊन गेले, त्यांनी पण आपलं झाडं लावलेले त्यांच्या माध्यमातून सुद्धा. आणि आता या ठिकाणी आम्ही अ, ह्या बचत गटाच्या पण आपल्या अ, लक्ष्मीवंती ताई आहेत, सती ताई आहेत, हे सगळे मंडळी आहेत. अ, चांगला एक म्हणजे आम्हाला असा संदेश द्यायचा आहे की आपलं कुसुंबी गाव हे निसर्गानं नटलेलं आहे. त्याच्यासोबतच कसं आहे माहिती आहे का की अ, फळांची झाडं जर आपण लागवड केली तर ते येता आता जे पर्यटक येतात, भक्तगण येतात देवाला, त्यांना तिथं फळं खाता येतील आणि आपलं निसर्ग संपदा वाढण्यास मदत होईल, जैवविविधता जपण्यास मदत होईल. अ, या ठिकाणी सर्वांचं आलेल्याबद्दल मी अ, आभार मानतो ग्रामपंचायतीनं आणि माझा दोन शब्द थांबवतो. याच्यानंतर तलाठी साहेब थोडंसं मार्गदर्शन करतील.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महसूल दिनाचा आणि महसूल सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे महसूल सप्ताहाच्या निमित्ताने आणि पिंपरी कुसुंबी ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी नेहरू युवा मंडळ, ग्रामपंचायत आणि महसूल विभाग या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. यामध्ये गाडे साहेब आहेत, सरपंच साहेब चिकणे साहेब आहेत, उपसरपंच मोरे साहेब आहेत, त्याच्यानंतर बाकीचे इतर सर्व मान्यवर या ठिकाणी आणि महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्वांनी या ठिकाणी वृक्षारोपण केले आणि महसूल विभागाच्या वतीने आपले मेढा मंडळाचे मंडळाधिकारी भोसले रावसाहेब, त्याच पद्धतीनं पाडवे अण्णासाहेब हेही या ठिकाणी महसूल विभागाच्या वतीने येऊन वृक्षारोपण करून गेले. सर्वांचं या ठिकाणी महसूल विभागाच्या वतीनं मनपूर्वक आभार आणि असेच आपण वृक्ष संवर्धन केलं पाहिजे, वृक्ष लागवड केलं पाहिजे हा संदेश महसूल विभागाच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं सर्वांना देण्यात येत आहे. धन्यवाद.
महसूल विभाग, निर्वाह मंडळ कुसुंबी आणि ग्रुप ग्रामपंचायत कुसुंबी यांच्या संयुक्त विद्यमाने आज तीर्थक्षेत्र कुसुंबीला वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. खरं म्हटलं तर वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे म्हणतात. वृक्षाचं महत्व काय, निसर्गाचं महत्व काय हे पटवून देण्याचा आणि महसूल सप्ताहामध्ये वसूल न करता झाडं लागवड करण्याचा हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. खरं म्हटलं तर मराठी भाषेमध्ये साहेब तलाठी साहेब साधी म्हण आहे, आप्पा वरमाई शिंदळ तर वराड शिंदळ. ज्या गावचा सरपंच कर्तृत्ववान त्या गावाची प्रगती ही शंभर टक्के होत असते. गावाला लाभलेलं कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणारे आमचे पोलीस पाटील सन्माननीय एकनाथ सुतार साहेब आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे मित्र बेलावडचे पोलीस पाटील निशांत रोकडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कुसुंबी गावचे विद्यमान सरपंच आमच्या सगळ्यांचे बापू. अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये मला वाटतं पावसाळा सुरू होण्या अगोदर, दादा इकडे या, पावसाळा सुरू होण्या अगोदरच पाणी अडवा आणि पाणी जिरवा हा संकल्प यांनी राबवला. पाणी अडवा पाणी जिरवा संकल्प राबवून आज आपण डोंगर मातेवरती जर गेलो तर बऱ्याच ठिकाणी पाणी अडवण्याचा प्रकार झालाय. त्यामुळे जी योजना राबवली जलजीवन जलजीवन मिशन योजना ही जी राबवली गेली प्रत्येकाच्या दारामध्ये, विशेषतः म्हणजे आता साहेबांनी लागवड केल्यानंतर हात धुतले ते माझ्या दारातल्या नळावरतीच हात धुतले, म्हणजे तुमच्या कार्यकाळामध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये पाण्याचा स्रोत निर्माण झालाय. गावामध्ये रस्त्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे, झाडं लावाचा उपक्रम आहे. नाचणीचं गाव म्हणून जागतिक पटलावरती आणण्यासाठी जे सरपंचाचं योगदान आहे, ग्रामपंचायतचं योगदान आहे, हे नाकारून चालणार नाही. म्हणजे ग्रामपंचायत डेप्युटी सरपंच आमचे आहेत, यांच्यासोबत चांगल्या पद्धतीने गावचा कारभार चालू आहे. अडीच वर्षामध्ये अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये आपा सरपंचांनी अपेक्षेपेक्षा गावासाठी जास्त सहकार्य केलेले, सेवा दिलेली आहे, हे तुम्हाला आम्हाला नाकारून चालता येणार नाही. आज तीर्थक्षेत्र कुसुंबीला ग्रामदेवी काळेश्वरी मातेचा पदस्पर्शन पाहून झालेली भूमी म्हणतात. या भूमीमध्ये नेतृत्व चांगलं असेल, लक्ष्मीताई बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही नाचणीचं गाव म्हणून जेवढा डंका बाहेर पोहोचला त्याच्या पाठीमागे सुद्धा तेवढं श्रेय ग्रुप ग्रामपंचायत कुसुंबीचं आहे, हे नाकारता येणार नाही. आणि तीर्थक्षेत्र म्हणून नाचणीचं गाव म्हणून जसा तुम्ही दर्जा दिला त्याच पद्धतीने गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी राहिला प्रश्न कुठल्या गोष्टीची बाब जर आर्थिक निदर्शनास आलीच तर आमचे मेहुणे चिकणे साहेब आहेत, म्हणजे ते डीसीसी बँकेमध्ये असले तरी तुमच्या आमच्याकडे दुर्लक्ष करणार नाहीत. काय प्रकरण मंजूर शंभर टक्के करणार.
कर्ज प्रकरण मंजूर करा.
मात्र हा गावाचा सर्वांगीण विकास होत असताना काळेश्वरी चरणी हीच प्रार्थना करू आम्ही की अजूनही अडीच वर्षाचा कालखंड आहे, बऱ्याच चांगल्या गोष्टी करता येतात पाटील. त्यामुळे पुढच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये याच विद्यमान सरपंचाच्या हातून गावचा चांगला सर्वांगीण विकास होते. कारण निर्व्यसनी सरपंच हा आम्हाला लाभलेला आहे, चारित्र्य सरपंच सरपंच आमच्या गावाला लाभलेला आहे. या ठिकाणी आमचे पंचशील नगरचे दयानंद माने सुद्धा दादा उपस्थित झाले. त्यामुळे या गावचा आणखी जास्तीत जास्त विकास व्हावा अशी बुद्ध शिवराय शाहू फुले आंबेडकर यांनी प्रार्थना करतो. महसूल विभागानं जो राबवला कार्यक्रम, मी आरपीआयचा जिल्हाध्यक्ष असलो तरी या गावचा नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आमची मदतीची गरज लागेल त्या ठिकाणी पंचशीलगर आपल्या सगळ्यांच्या सोबत, विशेषतः सरपंच साहेब, पोलीस पाटील साहेब आपल्या सोबत राहील अशी ग्वाही देतो. समीरशी आम समीर आमचे आहेत, जाधव मामा आहेत, सगळ्यांच्या सहकार्याने आपण गावाचा सर्वांगीण विकास साधू असा अभिवचन देतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.